मातृतीर्थ म्हणून गणल्या गेलेल्या विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात आणि त्याही बुलढाणा मतदारसंघात विधानसभेच्या दोन आज म्हणजे एक माजी आणि एक आजी, या दोन आमदारांमध्ये एक ते कोणती कार आहे म्हणे, दीड कोटीची कार, ज्यावर आमदारांचा लोगो लावलेला आहे एम एल एचा विधानसभेचा, ते घेऊन फिरत असणाऱ्या आमदार संजय गायकवाड यांचं आणि माजी आमदार विजयराव शिंदे यांचं आता विळ्या भोपळ्याचं वैर झालेलं आहे. आणि त्यामुळे हे दोन्हीही नेते एकमेकावर मोठ्या प्रमाणात अत्यंत खालच्या स्तरावरून आग पाखळ करीत आहेत, एकमेकांची उणीदुनी करतायत. आणि याच्यातून ज्या शिंदेंनी आज असं म्हटलं की गायकवाडांनी अशा कसं काय कुठून आणलं, तर त्या गायकवाडांच्या तोंडून, कारण गायकवाड तर बोलायला अगदी रफ अँड टफ, आरेला कारे म्हणून उत्तर देणारा विदर्भातला एकमेव आमदार म्हणजे संजय गायकवाड. आणि या संजय गायकवाडांशी पंगा त्यांच्याच कधी काळच्या एका सहकार्याने घेतलेला आहे आणि त्यामुळे बुलढाण्यामध्ये महायुतीमध्ये शीतयुद्ध झालं आहे. आगामी निवडणुका तोंडावर येत असतानाच भारतीय जनता पक्षाने जी काही व्यूहरचना तिथे करून ठेवली आहे आणि त्यामध्ये आपल्याला शिंदे सेनेचं काम पडेल किंवा त्यांच्यासोबत आपल्याला निवडणुका लढाव्या लागतील याचं कुठलंही भान विजयराव शिंदेंना नाही काय असं यावरून दिसून येते. खरं म्हणजे आपल्याकडे एक शब्द आहे मंडळी, सवती मत्सर. म्हणजे त्या सवतीने जर एखादी चांगली साडी किंवा चांगले कपडे किंवा चांगलं काहीतरी तिच्या अंगावर खांद्यावर दिसलं तर पहिलीला त्याची फार खंत वाटते, वाईट वाटते. अरे ही आलं कुठून, हिला एवढं कसं काय मिळालं, तिला मिळालंच नाही पाहिजे, अशा पद्धतीचं जे काही असते त्याला सवती मत्सर आपण म्हणतो. आणि हा सवती मत्सरच माझ्या माहितीप्रमाणे बुलढाण्यामध्ये उखळून आला. मंडळी, दीड लाख दीड कोटी दीड कोटी म्हणजे सध्या काही फार मोठी रक्कम आहे का? एक रुपयाच्या किंमत शंभर रुपयाला आलेली आहे आणि शंभर रुपये एक हजाराला म्हटल्या जाते आणि लाख रुपयाची किंमत एक हजाराच्या तुलनेत झाली असताना ती दीड कोटीची वाहन, दीड कोटीची कोणती गाडी आणि ज्यामध्ये संजय गायकवाड त्या बुलढाणा शहरामध्ये स्वतः बसून स्वतःला फिरवतात, आणि ती गाडी बुलढाणा शहरामध्ये कदाचित पहिल्यांदा आली असेल, पहिलं वाहन असेल, त्यामुळे लोक साहजिकच की अरे तो वाघ आहे ना, तो वाघ भाऊच्या घरात आहे. मग त्या वाघाला पाहण्याची गर्दी होते, कारण तो वाघ इतरांच्या घरात नसतो, इतरांच्या घरात कुत्रे पाळलेले असतात. मग एखादा वाघ जर गावातल्या एखाद्या व्यक्तीच्या घरी आणला किंवा तो असला तर तिथे पाहण्याची बघ्यांची गर्दी वाढते. आता त्या बघ्यांमध्ये कदाचित हे विजयराव शिंदे आहेत का? आता विजयराव आमदार राहिलेले आहेत, त्यांनीही काय असते त्या आमदारीची गरमी, आमदाराची थंडी हे चांगली अनुभवलेली आहे. त्याच्यातून काय नफा तोटा काय घेता येते, देता येते, काय करता येते, हे सगळेच अनुभव विजयराव शिंदेंना आहेत. मग आता त्यांच्या नंतर असणारे हे आमदार यांनी जर जरा बऱ्यापैकी एखाद्या हॉटेलमध्ये जेवण केलं असेल किंवा बऱ्यापैकी यांच्या राहणसहाणीमध्ये बदल झाला असेल किंवा यांच्या दारासमोर दोन गाड्या दिसत असतील तर याचा जळफळाट इतरांनी बुलढाणा शहरातल्या कोणी केलं तर हरकत नाही, पण विजयराव शिंदेनी करायला नको. कारण विजयराव शिंदे जेवढा त्या जळफळाट करतील तेवढे विजयराव शिंदे कोते आहेत आणि स्वतःला ते जाळून घेत आहेत, ते जळजळत आहेत, ते असंतुष्ट होत आहेत, असमाधान त्यांचं वाढत आहे, हे यावरून दिसून येते. मंडळी, असे कित्येक व्यवहार आहेत विधानसभेच्या आमदारांचे, खासदारांचे आणि मंत्र्यांचे की जे पाहिल्यावर डोकं गरगरून जाते, डोकं गरगरून. औरंगाबादच्या तर त्या विधानसभेचे आमदार असतील, मंत्री असतील, आजी माजी खासदार असतील, यांची माया किंवा यांनी केलेले प्रताप किंवा यांनी त्या पदाचा घेतलेला लाभ, की ते पद आल्याबरोबर मग खासदार असतील, आमदार असतील, केंद्रीय मंत्री असतील, यांनी घेतलेले लाभ जर पाहिले तर त्या तुलनेत या संजय गायकवाडची दीड कोटीची गाडी कुठं आहे? आणि ते तेच नेमकं या विजयराव शिंदेना दिसावं. अहो विजयराव, हे तर सख्खा महाराष्ट्र जाणते ना, तुम्ही काय सांगता की ठेकेदाराला कमिशन मिळालं असेल वगैरे वगैरे वगैरे, हे तुम्हाला माहीत आहे. ठेकेदाराकडून कमिशन घेतात हे तुम्हाला माहीत आहे, तुम्ही ते घेतलेलं असावं, तुम्ही या पद्धतीने चाललेले असावे, वागलेले असावे, त्यामुळे तुम्हाला असं वाटते की हे वाहन किंवा ही वस्तू किंवा हा एवढा पैसा हा ठेकेदारांचं कमिशन आहे असं वाटते. खरं म्हणजे रस्त्याच्या बाबतीत किंवा इतरही विकास कामाच्या बाबतीत मी एका बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याशी जेव्हा चर्चा झाली तर त्यांनी सांगितलं की साहेब, हा रस्ता जास्तीत जास्त एक लाख रुपये किमतीमध्ये आम्ही तयार करतो, चांगल्यातला चांगला.
पण याच्यासाठी लोकप्रतिनिधीनं दहा लाख रुपये मिळून आणलेले आहेत, दहा लाख. आणि खरंच त्या दहा लाखापैकी एक लाखच या रस्त्याला लागणार आहेत, लावल्या जातील. पण जे नऊ लाख उरतात ना, त्या नऊ लाखामध्ये अर्धे ते ज्यांनी निधी आणला ते अर्धे म्हणजे पाच त्याचे गेले, राहिलेले पाच त्याच्यामध्ये एक लाखाचा रस्ता झाला. आणि जे चार आहेत ते सुद्धा आम्हाला याला त्याला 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 देत देत हा दहा लाख रुपयाचा रस्ता एक लाखात होतो. विजयराव शिंदे हे माहीत आहे, पण तरीही मुद्दाम खिपली काढायची आणि ती खिपली काढल्यानंतर आपण कुणाला तरी जखमी करतोय असं भासवायचं. पण उलट पक्षी विजयराव शिंदे हे तोंड घशी पडलेले आहेत. आणि त्याच्यामधून तुम्ही पहा ना, कोणीतरी याच्यावर चर्चा केली काय नंतर की या दोघांमधल्या याच्यात कोणतं तिसऱ्याने तोंड खुपसलं तरी काय, की या दोघांच्या वाद अशा सुरू आहे तशा सुरू आहे, किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी तरी कमीत कमी वरिष्ठांनी त्यात तोंड खुपसलं का नाही, की त्यांना माहीत आहे की विजयराव शिंदेनी ही चूक केलेली आहे. अशा स्वरूपाचे व्यवहार क्षणोक्षणी राज्यात सुरू आहेत, क्षणोक्षणी. आणि त्यातमध्ये विजयरावांना एवढे दिसली ते दीड कोटीची वाहन, ते त्याच्यावरचा नंबर, त्याच्यावर तर ते विधानसभेचं एम एल ए लिहिलेलं, ते बुलढाणा शहरात फिरून राहिली ती. अहो, या सरकारामध्ये असे काही आमदार आहेत की जे निवडून येण्याच्या किंवा निवडणुकीला जेव्हा उभे राहिले ना, तेव्हा अक्षरशः त्यांनी आपल्या बायका मुलांच्या नावावरच्या इस्टेटी जायदाद ह्या गहाण ठेवलेल्या होत्या कालपर्यंत कालपर्यंत. आणि वर्षा दीड वर्षातच हे गहाण ठेवली संपूर्ण मालमत्ता परत घेऊन त्याच्यापेक्षा दुप्पट मालमत्ता कमावणारे विधानसभेचे आमदार माझ्या समोर आहेत आजूबाजूला. त्यामुळे तुम्ही कशाला त्या संजय गायकवाडांच्या गाडीबद्दल बोलता? आणि असं बोलणं म्हणजे तुम्हाला कुठेतरी भेटत नाही, याला भेटून राहिलं, त्याचे दिवस चांगले आलेले आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे. मंडळी, हा तर नियतीचा खेळ आहे. तुम्ही आणि मी सारख्या जागी जरी असलो तरी काही लोकांना फक्त उभं राहण्यात आनंद आहे, ते उभं राहूनच ते पैसे कमावू शकतात, मालमत्ता कमवू शकतात, इज्जत इभ्रत कमवू शकतात. तर काहींना रात्रंदिवस ढोर मेहनत करावी लागते तरी त्यांच्या प्रारब्धात तेवढं उरत नाही, कारण ह्या प्रारब्धाचा भोग आहे. विजयराव शिंदेंनी जे काही माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी जो काही म्हणजे दिवाळीपूर्वी म्हणा किंवा फटाके फोडले, हा फटाका त्याला बॉम्ब म्हणता येणार नाही, तो साधा तिळतिळ्या फटाका होता असं मला वाटतं. मंडळी, तुम्हाला काय वाटते? मी आपलं माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू. आणि हो, ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नाही जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार.